Audio Jungle. Audio Jungle.
भुजबळ परिवार गेले अनेक वर्ष जनसेवेचा वसा घेऊन या संपूर्ण भागामध्ये सातत्याने काम करत आहे. एखाद्या विषयाचं सातत्य टिकवून ठेवणं हे तितकंसं सोपं नसतं. अनेक सामाजिक उपक्रम असतील किंवा जनसेवेचे विविध उपक्रम असतील, हे सातत्याने हा परिवार साकारत आलेला आहे. आज या भक्तिमय वातावरणामध्ये गणेश जयंतीच्या निमित्तानं येण्याचं मला भाग्य लाभलं आणि गेले अनेक वर्ष हा परिवार गणेश जयंतीच्या निमित्तानं या सगळ्या मंगलमय वातावरणामध्ये सगळ्या भक्तजनांना त्या ठिकाणी सामावून घेत असतो, त्यांची सेवा करत असतो आणि त्यामुळे आज सगळ्यांबरोबर येऊन संवाद साधण्याचं भाग्य लाभलं, गणरायाचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आणि त्यामुळे येऊन मी सगळ्यांशी संवाद साधला, दर्शन घेतलं, मनाला खूप आनंद झाला. खऱ्या अर्थानं एक अजून आनंद या बाबतीचा झाला की हा भुजबळ परिवार जो मी म्हटलं जनसेवेचा वसा घेऊन काम करतोय, पण आमच्या परिवारातल्या सगळ्या मायमाऊली, संपूर्ण परिवार जर आपण बघाल तर सगळ्या जनसेवेसाठी आज मायमाऊली आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणी रस्त्यावरती आहेत. मला वाटतं ही खरी ताकद असते. एखाद्याने समाजसेवेमध्ये जर पुढे जायचं असेल तर असा परिवार हा ताकदीनं मागे असावा लागतो आणि त्यांच्या परिवारातली प्रत्येक मायमाऊली ही त्यांचे आशीर्वाद सोबत घेऊन जनसेवेमध्ये त्यांचे हात बळकट करतायत. मला वाटतं मनोज भुजबळजी आपण खूप भाग्यवान आहात की इतक्या ताकदीनं हा परिवार आपल्या मागे उभा आहे आणि जनसेवेच्या सगळ्या कामामध्ये आपल्या सोबत आहे. आपल्याला गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्याला उदंड आयुष्य तर लाभोच, सगळे यशकीर्ती तर लाभोच, पण समाजसेवेचा आपण घेतलेला हा वसा आपण असाच पुढे अविरतपणे घेऊन जावा. आम्ही सगळेजण आपल्या परिवारातले सदस्य म्हणून आपल्याबरोबर त्या ठिकाणी असणार आहोत. आपल्या आशीर्वादाने आज तुमच्या परिवारातला एक सदस्य विक्रांत पाटीलच्या रूपाने आमदार झालेला आहे, त्यामुळे त्याचा उपयोग जनसेवेसाठी कसा करून घ्यायचा हे सुद्धा आपण ठरवावं. जे जे काही विधायक कार्य, चांगलं कार्य आपल्या आपण माझ्यापर्यंत आणाल ते सोडवून घेण्यासाठी मी त्या ठिकाणी ताकदीनं प्रयत्न करीन. आजच्या मंगल दिनाच्या पनवेलवासियांना, खास करून आमच्या पोदी परिसरातल्या सगळ्या नागरिकांना मनप मनपूर्वक शुभेच्छा.
नक्कीच भुजबळवाडीमध्ये आपण या सिद्धिविनायक गणेश गणेश मंदिरमध्ये तीस वर्षापासूनचा प्रोग्राम चालू आहे आणि हे प्रोग्राम करत असताना, गणेश जयंती साजरी करत असताना प्रचंड प्रमाणात उत्साह लोकांमध्ये असतो आणि भुजबळ फॅमिली असेल, इथले सर्व रहिवासी असतील, भुजबळवाडीतले रहि रहिवासी, लोंढेवाडीतले रहिवासी असतील, मोदी नंबर दोनचे आमचे रहिवासी असतील, असे सगळे मिळून हा उत्साहाने सण साजरा करतो आणि तीन वर्ष लगातार आम्ही हा सण साजरा करत असताना खूप समाधान वाटतं. एक स महाप्रसाद आम्ही ठेवलेला असतो आणि हा महाप्रसाद न चुकता सर्वजण घेत असतात, खूप समाधान वाटतं आणि अशीच समाजसेवा आमच्याकडून घडावी ही मी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, आमदार नवनिर्वाचित आमदार आपले विक्रांत दादा असतील, यांनी सदिच्छा भेट दिली आणि मंडळाला शुभेच्छा दिल्या. मी दोन्ही आमदारांचे खूप खूप आभार आहे, कारण असं सुद्धा एकाच वेळी दोन्ही आमदार येणं आणि आमच्या मंडळाला आम्हाला स शुभेच्छा देणं हे सुद्धा काम महत्त्वाचं आहे आणि निश्चित त्यातून समाधान वाटतं की आम्ही काहीतरी नक्कीच लोकसेवा करतोय आणि आमच्यातून लेख लोकसेवा घडते. आणि गणपती बाप्पाला मी सांगतो की मी असेल, आमचं उत्कर्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ असेल, आमचे बंधू सुभाष भुजबळ असेल, आमचा पुतण्या राकेश भुजबळ असेल, प्रशांत फुलपगार असेल, बाळा जाधव असेल, आमचे सगळे मित्रमंडळी सतत कार्य कार्यक्रम करत असतात आणि याच्यात यश येत असतं, सर्व लोकांचा सहभाग असतो, खूप समाधान वाटतं. एवढंच आजच्या दिवशी सांगेन.
धन्यवाद दादा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.